या बातमीचे प्रायोजक लॉर्ड्स प्ले अँड लॅमिनेट्स, Solapur आतील सर्वात मोठे प्लायवूड लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे showroom, W I T college समोर, दत्तनगर, Solapur.
Solapur शहरातील असंघटित कामगाराच्या स्वप्नामधील वन बी एच केचा बंगला देण्याचा निर्णय सीटूने घेतला होता. गेले तेरा चौदा वर्ष आम्ही संघर्ष करतो आहे, रस्त्यावरची लढाई लढतो आहे. मुख्यमंत्री पंतप्रधानापर्यंत आम्ही शिष्टमंडळ नेतो आहे, उपोषण करतो आहे, सत्याग्रह करतो आहे, तुरुंगवासही आम्ही भोगलो याच्यामध्ये. तरीसुद्धा RayNagarमधल्या सभासदांना घरं मिळण्यासंबंधी अनेक अडचणी आल्या. अनेक मंत्री, अनेक लोकप्रतिनिधी या कामामध्ये अडथळे निर्माण केले. याला जातीय रूप देण्याचा प्रयत्न झाला, परंतु असंघटित कामगार याला जात माहीत नसतं, धर्म माहीत नसतं, काही माहीत नसतं. तो फक्त श्रम करणारा कामगार असतो. याच्यामध्ये सगळे भाषिक आहेत, हिंदू आहेत, मुस्लिम आहेत, दलित आहेत, ख्रिश्चन आहेत, आदिवासी आहेत, सगळ्या जातीच्या तीस हजार घराचं श्रमिकांचं स्वप्न आज साकार होणार आहे. फक्त पाच लाख पाच हजारामध्ये आम्ही यांना बंगला देत आहे. श्रमिकांनी आम्हाला घर मागितलं, आम्ही त्यांना बंगला देत आहे. त्या ठिकाणी पाणी, वीज, रस्ते, ड्रेनेज, अंगणवाडी, प्राथमिक शाळा, भाजी मार्केट, मैदान, वाचनालय, सांस्कृतिक भवन असं सुसज्ज भारताच्या नकाशावर श्रमिकाची वस्ती, एक श्रमिकाचं शहर वसवण्याचा आम्ही ध्यास घेतला. त्यांचे I S अधिकारी, त्यांचे दुय्यम अधिकारी, इतकंच नव्हे पट्टेवाल्यापासून सगळ्यांनी मनाने याला सहकार्य केलं, मदत केलं. म्हणून आज तीस हजार घरं, जवळजवळ साडे अठराशे कोटी रुपयाचा प्रकल्प पूर्ण होत आहे. त्यातला पहिला टप्पा भारताचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदींच्या हस्ते एकोणीस जानेवारीला सकाळी अकरा वाजता हे हस्तांतर कार्यक्रम होणार आहे. Solapur शहर हे मार्शलाचं शहर आहे, हुतात्म्याचं शहर आहे, हे श्रमिकाचं शहर आहे. म्हणून सर्व Solapur च्या जनतेला, मग श्रमिक असतील, शेतकरी असतील, मध्यमवर्गीय असतील, छोटे कारखानदार असतील, छोटे व्यावसायिक असतील, या सगळ्याला मी जाहीर आमंत्रण देत आहे. एकोणीस जानेवारीला सकाळी नऊ वाजेपर्यंत लाखो संख्येने आपण हजर हजर राहूया. हा ऐतिहासिक सोहळा आपण पार पाडूया आणि भविष्याकरता जी रोजी रोटीची लढाई आहे ती लढाई तीव्र करूया, अशा पद्धतीचं आव्हान मी सगळ्या Solapur शहर आणि जिल्ह्यातल्या श्रमिकांना, शेतकऱ्यांना करत आहे.
मी आलोय नवी पेठेतील हबीब्स हेअर अँड ब्युटीमध्ये. लक्झरी आणि प्रीमियम युनिसेक्स सलॉन यांनी लॉन्च केलेत अनेक ऑफर्स. कोणताही हेअर कट करा फक्त रुपये एकशे नव्याण्णव मध्ये. हेअर कट बरोबर स्पा आणि डी टॅन नऊशे नव्याण्णव मध्ये. हेअर कट बरोबर लॉरियल कलर आणि डी टॅन आठशे नव्याण्णव मध्ये. हेअर कट बरोबर व्हाईटनिंग फेशियल आणि हेड मसाज सातशे नव्याण्णव फक्त. यासोबतच straightening, keratin, botox, colour, highlights, facial आणि ब्युटी सर्व्हिसेसवर पन्नास टक्के फ्लॅट डिस्काउंट. असे प्रीमियम ऑफर्स चुकूनही मिस करू नका. आणि हे ऑफर सगळ्या एज ग्रुपच्या लोकांसाठी अवेलेबल आहेत. हेअर अँड ब्युटी सर्व्हिसेससाठी आत्ताच कॉन्टॅक्ट करा. चक्क तुम्हाला स्टीम बाथही करता येईल. फक्त रुपये चारशे नव्याण्णव मध्ये तुम्ही स्टीम बाथ घेऊ शकता. मग मित्र मैत्रिणींनो, आत्ताच भेट द्या.